आळेफाटा नगरीत आपला व्यवसाय थाटण्याचा विचार करताय तर मग आता चिंता कसली? स्वप्नपूर्ती हाईट्स भाडे तत्वावर घेऊन येत आहेत गाळे व ऑफिसेस. पाच मजली इमारत, प्रत्येक मजल्यावर एक हजार चौरस फूट व आठशे तेवीस कार्पेटचे बांधकाम क्षेत्र, प्रत्येक मजल्यावर स्वतंत्र शौचालय, दुसऱ्या मजल्यापासून अत्याधुनिक लिफ्ट सुविधा, नगर कल्याण व पुणे नाशिक महामार्गाची कनेक्टिव्हिटी, प्राईम लोकेशन. अधिक माहितीसाठी संपर्क सुरेश आर शिंदे, एक्क्याऐंशी एकोणसत्तर अठ्ठेचाळीस अडुसष्ट एकोणचाळीस. तर मग विचार कसला करताय? आजच स्वप्नपूर्ती हाईट्समध्ये आपल्या व्यवसायाची जागा निश्चित करा.
आपण उभे आहोत बेल्हे अ, येथील बेल्हेश्वर विद्या मंदिरातील मतदान केंद्रावर. मतदान केंद्रातील अ, काही गोष्टींची गडबड झाली. मतदानात म- मतदारांमध्ये उत्साह आहे, खूप उत्साह आहे, मात्र मतदानाची जी काही प्रक्रिया राबवताना मतदारांची नावं एका बाजूला, पत्ता एका बाजूला शोधताना थोडीशी ताळमेळ लागत नाही. काही मतदारांची नावं इ- इथे आहेत आणि मतदान जिल्हा परिषदच्या शाळेत आहे आणि जिल्हा परिषदच्या शाळेत असलेल्या म मतदारांची नावं अ, मतदान तिकडं तर त्यांची नावं इकडं, हा जो काही गोंधळ झाला आहे त्यामुळं मतदानाची टक्केवारी घटू शकते. इथं काही आपण मतदारांशी अ, एक भाई आहेत. अ, झालं मतदान?
हो, झालं.
अ, तुमचं कुठं मतदान होतं काय?
दोनशे नऊ नव्वदमध्ये होतं.
हां, पण अ, स- पत्ता आणि नाव ब एकाच ठिकाणी होतं का काही गोंधळ झाला मतदान करताना?
नाही, एकाच ठिकाणी काही गोंधळ नाही झाला. काय तो मंडळीचा आला नाही, फक्त त्याचा गोंधळ झाला थोडं.
म्हणजे तुमच्या पत्नीचा मतदान मग पत्नीचं मतदान झालं नाही.
हा, आमच्या पत्नीचा नाही आला मतदान. हा, ते त्याला काढून बरं दीड दोन वर्ष झाले, पण त्याचा थोडा गोंधळ झाला आहे चिठ्ठीमध्ये, त्याच्यामुळे त्याचं नाव नाव आला नाही तिथं.
हां, म्हणजे मतदार यादीलाच नाव नाही आलं.
मतदान यादीला त्यांचं नाव नाही आलं.
हां. अ, कशी मतदान प्रक्रिया कशी चाललेली साहेब, काय सांगा?
मतदान प्रक्रिया संथ चाललेली आहे. लोकांच्या मतदार यादीतल्या नावामध्ये गोंधळ झालेला आहे.
हां
शिवाय गावठाणात जे मतदान आहे ते हायस्कूलच्या मतदान केंद्रावर त्यांचं नमूद केलेलं आहे आणि हायस्कूलच्या केंद्राजवळची जी वस्ती आहे त्यांचं मतदान केंद्र गावात नोंदलेलं आहे.
हां हां हां
त्याच्यामुळे मतदारांची धावपळ होते.
म्हणजे म मतदारांमध्ये अ, हे आहे, उत्साह आहे, उत्साह आहे, परंतु मतदारांमध्ये गोंधळ काय आहे म्हणजे काहींची नावं इथं आहेत आणि पत्ता चुकीचा आहे.
गोंधळ आहे, उत्साह आहे पण गोंधळ आहे. हां, बरोबर आहे. पत्ता चुकीचा असल्यामुळं ते आढळ होत नाही आणि त्यांना हेलपाटे मारावं लागतात.
हां हां
वरच्या या शाळेवरच जावं लागतं हायस्कूलवर आणि मराठी शाळेतही यावं लागतं.
हां
त्याच्यामुळे गोंधळ होतो.
त्याच्या
त्यामुळे मतदानावर परिणाम होऊ शकतो,
याचा प दुष्परिणाम होऊ शकतो मतदान, म्हणजे मतदान घटू शकतं.
होऊ शकतो, मतदान घटू शकतो असं आहे.
अ, काय झालं मतदानाची कशी प्रक्रिया चालली?
मतदानाची प्रक्रिया सकाळपासून चालू आहे.
हां
अ, मतदान आतापर्यंत साधारण एक पन्नास टक्क्यापर्यंत मतदान गेलेलं आहे.
हां
परंतु निवडणूक आयोगाने ज्या मतदानाच्या याद्या बनवल्यात त्यामध्ये प्रचंड प्रमाणात विसंगती दिसून येत आहे आणि अ, ज्या काही शास शासनाने ज्या वोटर स्लिप आपण मतदारांना देतो त्या कुठल्याही प्रकारच्या पोचवण्यामध्ये काळजी घेतलेली नाही.
हं. हां हां हां
भविष्यकाळामध्ये मग एखादा मतदार त्याचं इथे मतदान त्याची करायची इच्छा असूनसुद्धा अनेक मतदार वंचित राहिल्यासारखे दिसून आले. परंतु आता प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांनी त्याची काळजी घेतली आणि आता मतदान प्रक्रिया सुरळीत झाली. सकाळी एक दोन तास गोंधळाचंच वातावरण दिसून आलं, परंतु मतदानामध्ये आता दुपारच्या नंतर उत्साह वाढतोय.
पंजांची नावं इकडे आहेत आणि मतदान खाली आहे, जिल्हा परिषद शाळेत आहे. काही मतदान कंटाळा करतात का का
शंभर टक्के अशा पद्धतीने जेव्हा म एका विभागाचं मतदान जर गावाच्या पलीकडचं मतदान आहे तर ते गावामध्येच मतदान पाहिजे होतं, गावाच्या ह्या विभागाचं मतदान ते इकडे पाहिजे होतं. पण जरा निवडणूक आयोगाने या पुढच्या निवडणुकीमध्ये त्याची काळजी घेतली पाहिजे. त्या दृष्टीने आम्ही खरं तर प्रयत्न करणार आहोत. कारण पहा आता आपल्याच गावामध्ये मुक्ताबाईच्या पा पाठीमागून जो रस्ता जातो कळस रोड, कळस रोडचं मतदान जर इथे येत असेल तर साधारण अडीच तीन किलोमीटरचा त्यांना प्रवास करून इकडे यावं लागतं. त्याऐवजी ते मतदान जर गावात असतं तर अजून चांगलं झालं असतं.
म्हणजे मतदारांची गैरसोय झाली नसती.
शंभर टक्के आता आज म्हणजे विधानसभेला आणि लोकसभेला ज्या मोठ्या निवडणुका असतात त्या निवडणुकीला हा ही पद्धत केली जाते. जेव्हा ग्रामपंचायतची निवडणूक असते तेव्हा वार्ड वाईज निवडणूक होती, त्यामुळे ते मतदान त्याच वार्डमध्ये होतं, त्यावेळेस तो प्रश्न निर्माण नाही होत. परंतु आता विधानसभा, लोकसभा आणि आता साधारण ही जी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक आहे यात यामध्ये जरा थोडंसं विसंगती दिसून आली.
आमच्या गावात आहे बरं का. खरं तर मतदार मतदारांच्या असलेला उत्साह खूप आहे मतदान करण्यासाठी, पण मात्र प्रस तांत्रिक अडचणी,
हा गावातच येतो. आता बघा हेच मतदार इथे येऊन आता पुन्हा गावात चाललेत. म्हणजे लोक विचारतात ह्या शाळेत येणार, इथं मतदान चेक करणार, नंतर तिकडे जाणार. म्हणजे ही जी विसंगती दिसती यावरती काहीतरी उपाययोजना शासनाने आणि निवडणूक आयोगाने केली पाहिजे, जेणेकरून प्रत्येक निवडणुकीमध्ये मतदार त्या मतदानापासून वंचित नाही राहिला पाहिजे, अशी आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांची इच्छा आहे.
प्रशासनाच्या म तांत्रिक अडचणीमुळे बऱ्याचशा मतदारांना मतदानाच्या हक्कापासून वंचित राहावं लागणार आहे यापुढे. मात्र प्रशासन त्यात सुधारणा करेल हीच अपेक्षा. Suresh Bhujbal, A B news network, Belhe.